shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन डिसेंबरपासून पवित्र margshirsh हा महिना सुरू झाला आहे. margshirsh हा महिना माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या margshirsh महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या margshirsh महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या margshirsh महिन्यामध्ये तुम्हाला कधीही जर घरात किंवा घराच्या बाहेर हे तीन जीव दिसू लागले तर समजा श्री लक्ष्मी माता घरात आली आहेत आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा झालेला आहे. तर असे कोणते तीन जीव आहेत ते याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. श्रावण महिन्यासारखाच margshirsh हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या margshirsh महिन्यामध्ये घरोघरी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. तसेच या margshirsh महिन्यामध्ये दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते आणि या दत्त जयंतीनिमित्तसुद्धा घरोघरी थोड्याफार सेवा या अवश्य केल्या जातात. जेव्हा आपण काही सेवा करतो तर त्या सेवा जेव्हा देवांपर्यंत पोहोचतात तेव्हा आपल्याला काही शुभ संकेत जे आहेत तर ते मिळत असतात. आपल्या हिंदू धर्मात लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून पूजनीय मानलं जातं. लक्ष्मी देवीच्या उपासनेसाठी margshirsh महिन्यातील गुरुवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. देवीची आठ रूपे आहेत, ज्यामध्ये महालक्ष्मी तिचे एक रूप संपत्तीची देवी मानली जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात कधीही धन धान्याची कमतरता ही भासत नाही. त्यांचे जीवन आनंदाने भरले जाते. घरातील कमावत्या व्यक्तीवर महालक्ष्मीची कृपा असणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि म्हणून घरातली स्त्री ही अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी या margshirsh महिन्यामध्ये व्रत करत असते. लक्ष्मी देवी तुमच्या घरी येण्यापूर्वी अनेक संकेत देत असते आणि म्हणून जर margshirsh महिन्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे संकेत जर मिळत असेल तर नक्कीच माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत आहे. त्यामध्ये पहिला संकेत असा आहे, जर तुम्हाला अचानक तुमच्या घरात किंवा घराच्या बाहेर काळ्या मुंग्या दिसल्या, या मुंग्या समूहाने एकत्र जमलेल्या असेल तर देवी लक्ष्मीची कृपा ही वाढणार आहे.
याचाच अर्थ तुमची थांबलेली कामे ही लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत आणि तुमची सेवा ही देवी लक्ष्मीने स्वीकारलेली आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे, जर तुमच्या घराच्या कोणत्याही भिंतीवर तीन सरड्यांचा समूह एकत्र दिसत असेल तर हे देखील देवी लक्ष्मीचे शुभ लक्षण आहे. यामुळे घरातील गरिबी दूर झाल्याचेही सूचित होते. आपल्या घरात लक्ष्मी ही येऊ लागते. यानंतर पुढचा संकेत असा आहे, पक्ष्यांचे घरटे बनवणे ही एक सामान्य गोष्ट आहे, पण जर तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यात पक्षाने घरटे बनवले तर ते देखील देवी लक्ष्मीच्या आगमनाचे शुभ लक्षण आहे. जर या margshirsh महिन्यात तुमच्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये किंवा तुमच्या घराच्या अगदीच बाहेर कोणत्याही पक्ष्यांनी जर घरटे बनवले तर माता लक्ष्मी ही तुमच्या घरात आलेली आहेत आणि तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा लवकरच होणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेच्या आगमनाचे संकेत हे अनेकदा स्वप्नातूनही मिळतात. तुम्हाला अशी स्वप्न पडत असतील, जसे की पहा, अचानक तुम्हाला स्वप्नामध्ये तुळस दिसणे किंवा तुम्हाला स्वप्नात बीळ असलेला साप दिसला तर तुमच्या घरी धन येणार आहेत असं मानलं जातं. हे स्वप्न संपत्तीची प्राप्ती दर्शवते. त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, या margshirsh महिन्यामध्ये जेव्हा आपण गुरुवारचं व्रत करतो आणि या दिवशी घरामध्ये पूजा मांडणी करून व्रतकथा वाचली जाते. जेव्हा तुम्ही ही कथा वाचत असेल तेव्हा तुमच्या अंगावर अचानक काटे येत असेल तरीसुद्धा हा शुभ संकेत मानला जातो. जेव्हा आपण ही कथा वाचत असतो, पूजा करत असतो आणि तेव्हा आपल्या अंगावरती काटे आले किंवा आपल्या डोळ्यातून थोडंसं पाणी आलं तर जीवाशिवाची भेट होते, म्हणजे आपल्या आत्म्याची परात्म्याशी भेट होते आणि म्हणून आपल्याला हा एक संकेत जो आहे तर तो मिळत असतो, म्हणजेच आपली सेवा ही देवांनी स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, या margshirsh महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही घट मांडत असतात, घट मांडल्यानंतर त्यावरती जो तुम्ही नारळ ठेवता त्या नारळाला अचानक तडा गेला तर समजून जावे की घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण ही येणार नाही. त्याचबरोबर पुढचा संकेत असा आहे, या margshirsh महिन्यामध्ये घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचं रोप उगवलं तर हा सुद्धा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास हा असल्याचे समजावे, कारण margshirsh हा महिना त्यांना समर्पित केला आहे आणि त्याच महिन्यामध्ये जर आपल्या घराच्या आजूबाजूला जर असं तुळशीचं रोपटं हे उगवत असेल तर त्यांची कृपा ही आपल्यावरती आहे.
तसेच पुढचा संकेत असा आहे, जर या margshirsh महिन्यामध्ये तुमच्या घराच्या अंगणात चिमण्या चिवचिवाट करू लागल्या तर समजावे की आता चांगला काळ हा सुरू होणार आहे. तुम्ही चिमण्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवू शकता, कारण या margshirsh महिन्यामध्ये माता लक्ष्मी, दत्तगुरू, स्वामी महाराज हे आपल्याला कोणत्याही रूपामध्ये भेटायला येऊ शकता. ते या चिमण्यांच्या रूपात सुद्धा आपल्याला भेटायला येऊ शकता. आणि जेव्हा अशा चिमण्या चिवचिवाट करू लागतात तेव्हा घरातली गरिबी ही दूर होऊन लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग हे जुळून येतात. तसेच या margshirsh महिन्यामध्ये रंगीबेरंगी फुलपाखरे तुमच्या भोवती किंवा तुमच्या घराभोवती जर घिरट्या घालू लागले तर हे देखील शुभ मानले जाते. तसेच तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घुटमळू लागली तर हे देखील शुभ काळ सुरू होण्याचे एक लक्षण मानले जाते, कारण गायीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून तुम्ही तिला गूळ आणि चणा डाळ ही खाऊ घालू शकता. तर हे जे काही संकेत आहे हे तुम्हाला margshirsh महिन्यामध्ये घरात किंवा घराच्या बाहेर दिसू लागले तर श्री लक्ष्मी माता ही साक्षात घरात आली आहेत आणि नशिबाचा भाग्योदय हा झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.